मांडवा येथे दंतरोग मोफत तपासणी शिबिर संपन्न. पुसद तालुक्यातील मांडवा येथे लोकसहभागातून गेल्या वर्षी अवघ्या एका आठवड्यात अंत्यविधी सेट दुरुस्तीसाठी दोन टीनपत्रे देऊन सुरुवात करणारे स्वराज्य गणेश मंडळ यांनी दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दंतरोग मोफत तपासणी शिबिराचे आयोजन सकाळी साडेआठ वाजता करण्यात आले होते. या शिबिराकरिता पुसद येथील तज्ज्ञ डॉक्टर सीमा पाटील यांचे दंतरोग शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरामध्ये दात किडलेले असेल, दात दुखत असेल, दात पाडणे, तोंडाचा घाणवास अशा विविध दंतरोग विषयक समस्याबाबत तपासणी करण्यात आली. यामध्ये एकशे दहा शिबिरार्थींनी लाभ घेतला आहे. या शिबिराचे आयोजन स्वराज्य गणेश मंडळाचे अध्यक्ष सुधीर धाड, उपाध्यक्ष गजानन आबाळे, सचिव कार्तिक धाड व तसेच सर्व पदाधिकारी मंडळी आणि सदस्य यांनी केले आहे.